दे इकडे. नमस्कार मित्रांनो, कालच आपण ट्रॅफिक सिग्नलवरती बोललो होतो. आता ही मार्केटमध्ये नवीन प्रकारची गन आलेली आहे. याच्यामध्ये खऱ्या खऱ्याखुऱ्या बंदुकीमध्ये जसं सहा गोळ्या भरतात तशा तशी ही रिंग आहे. या रिंगमध्ये बारूद भरलेली आहे. इथं तुम्हाला सो हे असं खाच्यामध्ये ते रिंग बसवायची आणि एक एक टिकली फुटली की हे गोल गोल फिरत राहतं. थांब येऊ. One two three, one two, ये.
अरे
यावर्षी नवीन बंदूक आणलेली आहे.
बंदूक.
ये खुश झालं युवांश. ह्या रिंग कॅप्स नवीन प्रकार आलाय. ह्या अशा
पप्पा मी फटाका फुटते.
टिकल्या असतात, म्हणजे याला रिअल गोळी गोळीचा फील दिला दिलेला आहे. सो ह्या टिकल्या आता आपण बघू कसं भरायच्या. नमस्कार, ही जुनी माझी बंदूक जुनी आहे.
हे बंदूक हे जुनू आहे.
हां, ही ही थांब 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 ही नवीन नवीन बंदूक आलेली आहे.
ही छोटी छोटी वाली बंदूक दिवी बंदूक आली.
एक जुनी एक नवी.
ही जेवी ही बुद्धी ही दिवी.
ही नवीन नवीनवाली खूप छान आहे. Thank you. चल ले अब गोली खा. <laughs> बच गया साला. हात निकाल वापस. ये गोली खा. Indian railway.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही युवांशला दिवाळीच्या सुट्ट्यांसाठी काहीतरी खेळायला आणायला गेलो होतो. एकतर बंदूक तुम्ही ऑलरेडी बघितली आहे, दुसरी कार घेण्यापेक्षा मी यावेळेस इंडियन रेल्वे घेतलेली आहे. त्याला रेल्वेची माहिती मिळावी. हे एक छोटंसं इंडियन रेल्वे, भारतीय रेल्वेचा
मेरे पीछे नहीं है.
पहिला डब्बा आहे आणि खूप छान मॉडेल आहे.
अरे मैं रुकता हूँ तुझे. पाक मतलब.
इथं खाली जर तुम्ही बघाल तर डिझेल लोकोमोटिव्ह स्केल मॉडेल असं लिहिलेलं आहे. म्हणजे हे खेळणं बनवताना पण त्यांनी काहीतरी एक प्रमाण प्रमाणात बनवून हे डिझेल इंजिन लोकोमोटिव्हचं बनवलेलं आहे. खूप छान आहे, मला आवडलं. म्हटलं कार घेऊन देण्यापेक्षा युवांशला भारतीय रेल्वेची माहिती मिळावी म्हणून हा प्रयास. धन्यवाद.